जागतिक पर्यावरण दिनानिमित्त अकोला महापालिकेच्या वतीने प्लास्टिक प्रदूषणाच्या निर्मूलनासाठी विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात सिंगल यूज प्लास्टिकच्या दुष्परिणामांवर तज्ज्ञांनी सविस्तर मार्गदर्शन केले. जागतिक पर्यावरण दिनाच्या पार्श्वभूमीवर प्लास्टिक प्रदूषणाच्या निर्मूलनाचे महत्त्व या मोहिमेअंतर्गत अकोला महानगरपालिकेने 28 मे रोजी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहात सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी आणि त्यांच्या दुष्परिणामांबाबत एक विशेष कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेत स्वच्छ महाराष्ट्र अभियानाचे जिल्हा तांत्रिक तज्ज्ञ आशिष वराडे यांनी प्लास्टिकच्या पुनर्वापराच्या मर्यादा, पुनर्प्रक्रिया, रिसायकल आणि पर्यावरणावर होणारे गंभीर परिणाम याबाबत सखोल माहिती दिली. त्यांनी सिंगल यूज प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करण्याचे आवाहन करत पर्यावरणपूरक जीवनशैलीकडे वळवण्याचा संदेश दिला. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आलेल्या या कार्यशाळेत सर्व झोनचे सहाय्यक आयुक्त, आरोग्य अधिकारी, अग्निशमन अधिकारी, स्वच्छता निरीक्षक व विविध विभाग प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वच्छता विभाग प्रमुख संजय खोसे यांनी केले, तर संचालन आणि आभार पर्यावरण अधिकारी अनिल बिडवे यांनी मानले. महानगरपालिका प्रशासनाने अकोल्यातील नागरिकांना शासनाने बंदी घातलेल्या प्लास्टिकचा वापर तातडीने थांबविण्याचे आणि पर्यावरण संवर्धनात सक्रिय भाग घेण्याचे आवाहन केले आहे. अकोल्याच्या स्वच्छतेसाठी आता जनसहभाग हाच खरा पर्याय आहे. या कार्यशाळेच्या माध्यमातून शहरातील प्रत्येक नागरिकाला पर्यावरणपूरक जीवनशैलीचा विचार करायला भाग पाडले आहे.